तर सद्गुरू बाळूमामा आणि सत्यभामा माता यांचं दर्शन घेऊन आपण आता जाणार आहोत ते गलगले या गावी. गलगलेमध्ये आपला एक यूट्यूब मित्र आहे की जो आपल्याला यूट्यूबवरती आपल्या ऑर्बिटचे तंबाखूचे जे व्हिडिओज आहेत ते बघितल्यानंतर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आणि गेले 3 वर्ष झाले की ते माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी मार्गदर्शन करतोय की त्यांना सजेशन करतोय की कुठली कुठली औषधं आपण वापरायची आहेत. तर आपण आता त्यांच्याच प्लॉटवरती जाणार आहोत. तर जाऊया आपण गलगले या ठिकाणी. नमस्कार, ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्युट्रिएंट या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत श्री सद्गुरू बाळूमामा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गलगले या भूमीमध्ये. तर आज आता आपण पाहतात की एक हिरवागार आपल्याला तंबाखूचा प्लॉट दिसतोय, जसा की एक धरणीमाय आपली हिरवागार शालू नेसून असं उभी राहिलेली आहे. तर आज आपण आलेलो आहेत गलगले या ठिकाणी. तर आमचे मित्र संदीप दादा आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूया.
नमस्कार, मी संदीप मारुती डावरे, राहणार गलगले, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी ऑर्बिट या कंपनीचे गेली 3 वर्ष प्रोडक्ट वापरत आहे. पहिल्या वर्षी सरांशी ऑनलाईन पद्धतीने शेती केल्यासारखं झालं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर.
त्यावेळी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ऑनलाईनच प्रोडक्ट घेऊन, म्हणजे प्रोडक्ट ऑर्बिटचं वापरून तंबाखू आणला. त्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच पद्धतीने ऑनलाईन पद्धतीनेच म्हणाईल, आणि त्यांनी एकच वेळ व्हिजिट केलं. त्यानंतर मग काय असेल ते आमचं फोनवरतीच चालू झालं, जे काय असेल ते प्रोडक्ट यूज करून तंबाखू आणला. आणि ह्या वर्षी सरांनी प्रत्यक्ष येऊन 2 वेळा व्हिजिट केली. पहिला आले त्यावेळी त्यांनी मी त्यांच्या फोनवरती कॉन्टॅक्ट माझा झाला होता. त्यांनी सांगेल तसं आहे, म्हणजे फर्स्ट आळवणी घेतली त्याची हायस्पीड, त्यानंतर साप आणि 1919. त्यानंतर ते आले. आल्यानंतर त्यांनी स्प्रे दिला मला 13-0-40 आणि 25-10-10. त्यानंतर दुसरा आणि परत स्प्रे दिला सिल्या फ्लोरिश आणि कॉम्बी. त्यानंतर आता आज सध्या आता आज व्हिजिटला आलेत. त्यानंतर जे काय ट्रीटमेंट देतील ते ट्रीटमेंट यूज.
तर संदीप दादा, आता हे पीक बघता तुम्हाला काय वाटतं की गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा तंबाखू चांगला आहे की त्याच्यापेक्षा खराब आहे?
गेल्या वर्षीपेक्षा तंबाखू उजवा आहे.
बरं मित्र हो, तर ह्या तंबाखूसाठी आहे ना आपण सुरुवातीला आपल्या ऑर्बिट कंपनीचं हायस्पीड 1919 आणि साप पावडर याची पहिल्यांदा आळवणी दिली. त्याच्यानंतर दुसरे 25-10-10 आणि फ्लोरिश या औषधांचा एक फवारणी घ्यायला सांगितली. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण त्याला 13-0-45, सिलॅब, कॉम्बी, 6BA, boron यासारखे सगळे जे आपले प्रोडक्ट आहेत ते आपण आलटून पलटून आलटून पलटून याला 2 ते 3 स्प्रे आपण घेतलेले आहेत. आणि अजून सुद्धा आता ह्या झाडाची रुंदी आणि पानाची साईज जर बघता तर याला अजून सुद्धा तंबाखूचे पान अजून सुद्धा म्हणजे रुंद होईल, रुंदीला जाईल अशी आशा आहे. तरी पण आपण ह्याच्यावरती अजून एक स्प्रे आपण घेतोय. आता सध्या पाणी पाजलेलं आहे, तर थोडं घात आल्यानंतर म्हणजे थोडे ओलावा हे झाल्यानंतर आपण त्याचा एक परत सिलॅब आणि फ्लोरिश डी विथ 13-40-13चा आपण एक स्प्रे घेतोय. तर शेतकरी मित्र आपण बघू शकता की प्लॉट कसा आहे आणि काय आहे. तर मित्र हो, आज हा तुम्ही प्लॉट बघितलेला आहे. तर ऑर्बिटचे सिलॅब, फ्लोरिश, त्याच्याबरोबर कॉम्बी, 6BA या सर्व उत्पादनांचा आपण वापर करून भरघोस उत्पादन घ्यावे अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. तसेच आपल्या ऑर्बिटचा एक मूल मंत्र आहे की शेतकरी जगला तर देश जगला. धन्यवाद.